आज अध्यक्षिक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे आम्ही अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन दिलेलं आहे त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे अर्ज असा केला आहे कारण बाजार सांगी ते धामणगाव एक सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमामधून रोडचं काम चालू आहे आणि ते रोडचं काम येणं प्रत पर, प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी होत असतं कारण रोडच्या बाजूला दोन्ही बाजूला नाल्या करता आहे रस्ता नाल्यामधला आहे त्या नाल्यामधून पाणी वाहून जावं अशी ती व्यवस्था करत आहे परंतु ते जे नाल्या बनवत आहे त्या नाल्याच्यावरती शेती त्या ठिकाणी दोन इकडच्या बाजूला आहे पहिल्याच पावसामध्ये त्या नाल्या भरतात आणि पाणी परत पुन्हा त्या रोडनं जात आहे कारण त्या ठिकाणचे जे इंजिनियर लोक आहेत खुलताबाद तालुक्यामधले यांना वारंवार सांगूनसुद्धा यांना वारंवार लेखित तक्रार करून सुद्धा त्याच्यावरती ते हे करत नाही आणि या ठिकाणी स सरकाराची भूल करून शासनाकडनं पैसे या ठिकाणी प्रत्येक वर्षी खातात म्हणून आम्ही त्या ठिकाणी अत्यक्षिक अभियंता यांच्याकडं तक्रार केलेली आहे के कारण खुलताबाद तालुक्यातील जे इंजिनियर आहे कोलते साहेब म्हणून त्यांच्या हाताखाली ज्युनियर इंजिनियर कोण असतील अजून त्यांचे कर्मचारी असतील हे सगळं एकमताने या ठेकेदाराला हाताशी धरून त्या ठिकाणी ते टेंडर वगैरे टाकत असतात आणि अगोदर तो रस्ता दोन वेळेस त्या ठिकाणी झालेला आहे आणि धामणगाव ते बाजार सांगी रस्ता होत असताना शेतकऱ्या अंगून पैसे घेऊन ते वाकडा तिकडा असा रस्ता तो त्या ठिकाणी बनवतात ज्यांना पैसे दिला त्याचा रस्ता तो दुसऱ्या बाजूला या ठिकाणी असा वळवतात रस्त्यावर ते पूल बनवलेले त्या पुलाच्या शेंटरच्या मधोमध असा तो रस्ता त्या ठिकाणी बनवत नाही अशा बऱ्याचशा तक्रारी शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत म्हणून आम्ही आज त्या रस्त्याची पाणी केली असता त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्या तक्रारी आल्या आणि म्हणून आम्ही आज यांच्याकडं तक्रार केलेली आहे आणि त्यांची बदली त्या कोलते साहेबांची या ठिकाणी बदली व्हायला पाहिजे आणि त्यांनी याच्या अगोदर जे कामं केलेले पुलाचे किंवा रोडचे त्याची चौकशी व्हायला पाहिजे आणि ज्यांनी त्या ठेकेदाराच्या माध्यमामधून ते कामं करतात त्यांच्या कोणती टक्केवारी घेतात त्यांना ते, ते टेंडर भरावा लावतात अशी या ठिकाणी आम्हाला माहिती मिळालेली आहे तर ते काम तात्काळ कर बंद करण्यात यावं आणि अतिउत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाचं कसं काम होईल असं बघावं अशी मी अध्यक्ष साहेबांना अध्यक्षिक साहेबांना सार्वजनिक बांधकाम विभाग भगत साहेब यांना विनंती केलेली आहे त्यांनी जर लवकर याच्यावरती निर्णय नाही घेतला तर आम्ही अध्यक्षिक अभियंता कार्यालयासमोर धरणे आंदोलन एक असं आंदोलन उभं करणार आहोत मी शिवाजीराव साळुंके पाटील अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे आणि या ठिकाणी शासकीय पैशाचा कसा इंजिनियर लोक किंवा सरकारी लोक कसा हे करतात ते या ठिकाणी निर्देशनात येत आहे तर हे काम ताबडतोब बंद करून त्या ठेकेदाराला कामदेवी त्यांच्या हातून ते काम दे काढून घेण्यात द्यावं आणि चांगल्या ठेकेदाराला कामदर्जेदार करण्यात यावं अशी मी त्यांना आज विनंती केलेली आहे बाजार संघी धामणगाव काम चालू होऊन बरेच महिने या ठिकाणी उलटलेले आहे परंतु त्या कामामध्ये अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीचं मटेरियल टाकायला पाहिजे ते मटेरियल त्या ठिकाणी वापरले जात नाही दोन्ही बाजार रस्त्याच्या बाजूला जे नाल्याचं काम चालू आहे त्याच्यामध्ये सिमेंट व्यवस्थित वापरत नाही त्याच्यामध्ये वाळू व्यवस्थित वापरत नाही त्याच्यामध्ये डब्बर जास्त टाकून दिलेलं आहे त्याच्यामध्ये वरून काळी मातीसुद्धा पडते आहे आणि तो रस्ता उखडून टाकेल असल्यामुळे परिसरातील जे लोक नागरिक त्या रस्त्याने वा वागतात येणं चालू आहे तर त्या ठिकाणी गाड्या घेऊन फार लोक मोटरसायकलीवर पडतात ॲक्सिडेंट होत या ठिकाणी आहे आणि पावसाचे दिवस आता जवळ आलेले आहे हे काम जर लवकर झालं नाही ह्या आठ चार दिवसामध्ये तर ते मटेरियल परत माती खाली दबून जाणार आहे आणि नंतर पुन्हा हेच इंजिनियर लोक किंवा ठेकेदार लोक शासनाकडे पुन्हा वाढवू पैसा मागण्याची त्यांची तयारी त्या ठिकाणी चालू होणार आहे म्हणून मी क अध्यक्ष अभियंता साहेबांना आवाहन करतो की त्यांनी ताबडतोब ते काम आपण आपल्या याच्यामध्ये हे करून आणि आपण चौकशी करावी आणि त्या कामाचं ते ज्या बोगस ठेकेदाराला काम त्या ठिकाणी इंजिनिअरच्या माध्यमामधून करत आहे ते बंद करण्या द्यावं आणि चांगल्या ठेकेदाराला काम द्यावं आणि लवकरात लवकर काम करावं जेणेकरून ते पावसामध्ये ते काम अडकणार नाही आणि त्या पावसाचं पाणी पुन्हा रस्त्यावरती येणार नाही कारण हे ज्या ठेकेदाराला आता काम दिलेलं आहे हा ठेकेदार अजून दोन वर्षेसुद्धा ते काम करू शकत नाही मी या ठिकाणी आपल्याला या याच्या माध्यमामधून सांगतो कारण याच्या अगोदर त्या ठेकेदारांनी कोणत्याही कामाचा अनुभव नाही आणि या इंजिनियर लोकांच्या माध्यमामधून त्यांनी ते काम त्या ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते खराब मटेरियल त्या ठिकाणी त्याची चौकशी व्हावी अशी मी आपल्याला या अध्यक्षिक अभियंता भगत साहेबांना केलेली आहे त्यांनी जर लवकर त्याच्यात दक्ष घेतली नाही किंवा त्याची खबरदारी घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्यालयासमोर मोठं आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्याचं उभं करणार आहोत मी शिवाजीराव साळुके पटेल अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आहे आवडतो यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने त्याची दखल घेऊन ते काम बंद करण्यास त्या ठिकाणावर खडत आणि त्या ठिकाणी जे इंजिनियर आहे कोलते साहेब यांची तात्काळ बदली करण्यात यावी आणि बदली करून त्यांनी जे याच्या अगोदर कामं केलेले जे काम केलेलं आहे ते प्रमाणे काम आहे